गणेशोत्सवाच्या निमित्ताने गडसंवर्धनाचा संदेश देण्याच्या उद्देशाने सांगलीतील आंबी कुटुंबियांनी इको फ्रेंडली गणेश देखावा साकारला. रायगड किल्ल्याची प्रतिकृती आंबी कुटुंबियांनी हुबेहूब साकारली आहे. तुषार आंबी, राहणार गावभाग सांगली, हे कुटुंबीय गेले पंचवीस वर्षांपासून सामाजिक आणि ऐतिहासिक सलोखा देणारे देखावे सादर करीत असतात. त्याचबरोबर यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त इको फ्रेंडली गडसंवर्धन काळाची गरज असा संदेश देणारा रायगड किल्ल्याची निर्मिती करण्यात आली आहे. हा किल्ला बनवण्यासाठी तब्बल चार महिने कालावधी लागला आहे. यासाठी पंचवीस किलो पुठ्ठा, सहा किलो फेविकॉल आणि भुशाचा वापर करण्यात आला आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे समाधीस्थळ, वाघ्या कुत्र्याची समाधी, घोड्यावरचा बाजार, राणी महल, टकमक टोक, त्याचबरोबर विहीर, धबधबे, शिवभोजन आणि हुबेहूब निसर्ग साकारला आहे. यामध्ये काही पर्यटक मौजमजा करण्यासाठी गडावर दारू पिऊन बाटल्या आणि प्लास्टिकचा खच केला आहे. पर्यटक आणि शिवप्रेमी गड स्वच्छता राखण्याचे संदेश या देखाव्यातून साकारण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी शहरातील नागरिक एकच गर्दी करत असल्याची माहिती यावेळी तुषार आंबी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी तुषार राजेंद्र आंबी, एक गाव भागातील एक रहिवासी असून यावर्षी गणेशोत्सवानिमित्त आम्ही रायगडाची प्रतिकृती उभा केलेली आहे. रायगडाची प्रतिकृती म्हणजे आम्ही यावर्षी गडसंवर्धनाचं एक थीम म्हणून आम्ही यावेळेला आम्ही गणेशाच्या आर आरासाच्या स्वरूपात आम्ही यावेळी उभा केलेली आहे. रायगड किल्ला बनवण्याचं कारण म्हणजे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडकिल्ले हे लाभलेले एक दाखवण्याचा आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे. आता हा आम्हाला ह्या रायगड रायगड करण्यासाठी साधारणतः आम्हाला तीन ते चार महिन्याचा कालावधी गेलेला आहे आणि टोटली आपल्याला वाट दिसतंय ते रायगड हा पूर्णतः इको फ्रेंडली आहे. इको फ्रेंडली म्हणजे पुठ्ठा, फेविकॉल आणि कागदाचा लगदा, टोटली एक पंचवीस पंचवीस ते सव्वीस किलो पेपर पेपरचा लगदा गेलेला आहे आणि एक सहा ते पाच ते सहा किलो फेविकॉल गेलेला आहे आणि भुस्सा, परत स्पंज अशा इको फ्रेंडली सांडलांचा उपयोग करून आम्ही ह्या रायगडाची प्रतिकृती साकार केलेला आहे. आमच्या म्हणजे माझ्या कुटुंबाचा, माझा, माझ्या मित्रमंडळीचा सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण आता गडावर जिथं जातो, म्हणजे आता गडावर गेलेली कन्सेप्ट कसं म्हणजे आता आपण गडावर जातो, जी छत्रपती शिवाजी महाराजांना ती स्मरण करण्याची जागा आहे, तिथं आता आपण जातो, तिथं कचरा वगैरे दिसतो, ते कचऱ्याचं कुठं थांबलं गेलं पाहिजे, एक मोठा चाप बसला पाहिजे. मी त्या डेकोरेशनच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.